नमस्कार मित्रमैत्रिणींनो, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या आवडत्या खूप सारी कामाची उपयोगाची माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा, तेवढाच जिव्हाळ्याचा आहे, कारण प्रत्येकजण आजकाल मोबाईल वापरतो, मोबाईल थ्रू बँकिंग करतो, यू पी आय जसं जीपे, फोनपे, भीम ॲप थ्रू पैसे दे पैशाची देवाणघेवाण करतो. आणि मग बऱ्याचदा आपल्या कानावरती अशा कहाण्या येतात की ओ टी पीद्वारे फसवणूक झाली, सायबर फ्रॉडनी अख्खं बँकेचं खातं साफ केलं. कधीकधी आपणही त्या टप्प्यापर्यंत पोचलेलो असतो. काही जणांना त्याच्याबद्दल माहिती असते, त्यामुळे ते वाचतात, ज्यांना माहिती नाही ते बळी पडतात. तर आज बघणार आहोत आपण रमाकांत यांची थरारक कहाणी, ज्यांची ओ टी पीद्वारे ओ टी पी फ्रॉडद्वारे फसवणूक झाली आणि त्यामागे आपण दोघांची मानसिकता, म्हणजे व्हिक्टीम जो बळी पडला त्याची मानसिकता काय आणि जो गुन्हेगार आहे, असा सायबर फ्रॉड करणारा जो फ्रॉडस्टर आहे त्याची मानसिकता काय, याचं आपण विश्लेषण करणार आहोत आणि त्याद्वारे समजून घेणार आहोत की अशा ओ टी पी फ्रॉडपासनं आपण कसं वाचू शकतो. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक यांनी आपल्या आयुष्यात भरपूर अनुभव घेतलेला असतात, बरं वाईट हे बऱ्यापैकी त्यांना जजमेंट असतं, काळाचे चढ उतार सगळं पाहिलेलं असतं. पण आपल्या मनात, आपल्या संस्कारात एक गोष्ट खोलवर रुजलेली असते, ती म्हणजे विश्वास ठेवायची सवय. आपल्या काळात म्हणजे जुन्या काळात साधारण फोनवर बोलणं म्हणजे खरं तर कोणीतरी आपल्या माणसाशी आपण बोलतोय, सरकारी अधिकारी असेल एखाद्याने भासवलं तर तो काही चुकीचं बोलणार नाही आणि कोणी काही अडचण सांगितली की मदत करावी, ही जी मूल्य आहे, मूल्यव्यवस्था ही आपली ठाम रुजलेली आहे. आणि आत्ताचा जो काळ आहे तो बदललेला आहे, म्हणजे अशा सगळ्या मूल्यव्यवस्थांना उद्ध्वस्त करून हे फ्रॉडस्टर लोक आपला हक्काचा कष्टाचा पैसा एका क्षणात उडवतात. पण हाच विश्वास आधुनिक सायबर गुन्हेगारांचं प्रमुख शस्त्र बनतो. त्यामुळे लक्षात घ्या, आपण आपली ही जी विश्वास ठेवायची सवय आहे हिला थोडा आवर घालायला लागेल. आपल्या नेहमीच्या लोकांच्या बाबतीत किंवा त्या संदर्भात ती सवय ठेवायला हरकत नाही, परंतु अनोळखी व्यक्तींवरती विश्वास ठेवला नाही पाहिजे, खास करून त्याचा संदर्भ हा आपल्या पैशाशी किंवा बँकिंग रिलेटेड कामाशी असेल. या वयात आपल्याला अजूनही वाटतं की लोक खूप प्रामाणिक आहेत, त्यामुळंच आपण हे सायबर फसवणूक करणारे जे आहेत त्यांच्या बोलण्याला सहज बळी पडतो. त्यांनी थोडं घाबरवलं की आपण गोंधळून जातो, काय करावं कळत नाही आणि मग शेवटी ते थोडे चतुर असतात आणि मग ते जसं जसं सांगतील तसं आपण ते करत जातो.
आपण मग त्यांना आपला बँकेचा ओ टी पी सांगतो, आपल्या खात्याची माहिती सांगतो आणि बघता बघता आपले हजारो रुपये आपण गमावून बसतो. तर आपण आता या व्हिडिओत समजून घेणार आहोत की ही फसवणूक नेमकी कशी होते, का होते आणि तिच्या मागे असलेली मानसिकता काय. तर रमाकांत यांच्या या उदाहरणातनं, रमाकांत हे पुण्यात राहणारे शांत, सुसंस्कृत, साध्या स्वभावाचे निवृत्त सरकारी कर्मचारी. महिन्याच्या एक दोन तारखेला येणाऱ्या पेन्शनवर त्यांचं सगळं घर चालायचं. मुलगा परदेशात, सुनबाई ऑफिसमध्ये आणि काका आपले घरी मोबाईलवर पेन्शनचे मेसेज बघ बघणार, पॅ बँकेचं ॲप उघडून चेक करणार, काय एफ डीचा इंटरेस्ट आहे, कुठे गुंतवणूक करता येईल, आणि व्हॉट्सअप फेसबुकवरती सकाळी संध्याकाळी मित्रमंडळींशी गप्पा मारणार, मेसेजेसची देवाणघेवाण करणार, असा त्यांचा दिवस जायचा. पण एक दिवस त्यांच्या आयुष्यात असा कॉल आला की त्यांना चांगलाच आर्थिक फटका बसला. तर हे ओ टी पी ची फसवणूक करणारे आपली शिकार किंवा सावज कसं निवडतात? तर आजकालचे हे सायबर गुन्हेगार जे आहेत ते खूप ना योजनाबद्धपणे काम करतात. त्यांना पहिली गोष्ट आपण म्हणजे विचारात पडतो की आपला फोन नंबर त्यांच्यापर्यंत गेला कसा? तर या फसवणूक करणाऱ्यांना हे नंबर कुठून मिळतात? तर सार्वजनिक डेटा, आपला मोबाईल नंबर अनेकदा लीक होतो किंवा आपल्या मोबाईलची जी काही सिरीज असते, म्हणजे त्याच्यात काही म्हणजे नंबर असे लाईनने असतात ना, त्यामुळे ते असे लाईनने नंबर घेतात, त्यात आपला नंबर लागतो. किंवा मोबाईलचा आपला नंबर कुठेतरी आपण इन्फॉर्मेशनसाठी दिलेला असतो, सरकारी निमसरकारी ऑफिसात, खाजगी ठिकाणी कुठेतरी आपण आपला नंबर दिलेला असतो. बरेचदा आपण मॉलमध्ये जातो, पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला जातो, तिथे लोकं क्रेडिट कार्डचा फॉर्म किंवा वेगवेगळ्या स्कीमच्या नावाखाली आपली बेसिक माहिती घेतात, तिथे आपण आपले मोबाईल नंबर देतो. हे चुकीचं आहे खरं तर. सोशल मीडिया, मोबाईल कंपन्यांच्या लीक झालेल्या डेटाबेसमधून किंवा एखाद्या दुकानात आपण किंवा असा मोबाईल नंबर दिल्यावर तो चुकीच्या व्यक्तीकडे पोहोचतो. आता पेन्शनधारकांची माहिती कशी जाते? तर काही वेबसाईट्स आहेत, काही फॉर्म्स असतात ऑनलाईन, याच्यावरनं हे आपले ज्येष्ठ नागरिकांचं नाव, वय, मोबाईल नंबर आदी डेटा मिळवला जातो. काही जे ॲप आहेत की जे जिथे आपण स्वतः माहिती देतो, कारण आपल्याला कोण कोणत्या नंबरवरनं फोन आला आहे हे कळण्यासाठी काही ॲप आपण वापरतो, तर तिथे आपण स्वतःहून आपली माहिती देतो. तर मग आता हे फसवणूक करणाऱ्यांचं टार्गेट कोण असतं? तर ज्येष्ठ नागरिक. का? साधी गोष्ट आहे की आपल्याला एक जनरली डिजिटल बँकिंगचा अनुभव कमी आहे, हे ऑनलाईन व्यवहारांचा अनुभव कमी आहे, त्याचं प्रचलन कसं आहे हे आपण हळूहळू शिकतो आहे. जनरली थोडं इंग्रजीमध्ये बोललं किंवा अधिकारवाणीने बोललं की ल पटकन आपण विश्वास ठेवतो, आपल्यावर त्याचा प्रभाव पडतो. फोनवरती फोन जे संभाषण होतं, एखाद्यानं आत्मविश्वासपूर्वक बोलायला लागला तर आपण पटकन विश्वास ठेवतो. चेहरा तर दिसत नसतो, फोन तर आला आहे, आपलं नाव त्याला माहिती आहे, आपल्या बँकेचं नाव माहिती आहे, बऱ्यापैकी आपली सगळी माहिती आहे. ह्याचा अर्थ आपण असं समजून चालतो की तो अधिकृत त्या बँकेचा माणूस आहे आणि आपण जास्त प्रश्न विचारायच्या भानगडीत पडत नाही. तर रमाकांत यांच्या कॉलची सुरुवात कशी झाली बघा. दुपारी तीन वाजता जस्ट लंच करून ते बसलेले असताना त्यांना कॉल आला. कॉलवरचा आवाज अत्यंत सफाईदार, विश्वासार्ह आणि एखाद्या बँक अधिकाऱ्याच्या लहेजात, म्हणजे तोच सगळा आविर्भाव. त्यांनी खूप प्रॅक्टिस केलेली असते ह्या आवाजाची, हे लक्षात घ्या. त्यांना प्रॉपर ट्रेनिंग दिलेलं असतं की कसं बोलायचं. तर तो कॉल करणारा, नमस्कार सर, मी अमुक अमुक बँकेच्या के वाय सी विभागातून बोलतो आहे. तुमचं के वाय सी तीन महिन्यापूर्वी संपलं आहे आणि तुमचं ए टी एम कार्ड आज रात्रीपासून ब्लॉक होणार आहे. आता काहीतरी ब्लॉक होणार आहे, बंद होणार आहे, कारवाई होणार आहे असं आपण ऐकलं की आपण नॅचरली मध्यमवर्गीय लोक घाबरून जातो. आणि मग रमाकांत म्हटलं की अरे बापरे, मग माझं बँकेचे व्यवहार कसे मला करता येतील, पेन्शन कशी मला का येणार, काय करायला लागेल, सगळंच माझं खोळंबा होईल. तर कॉल करणारा मग पुढे म्हणतो, काही नाही सर, मी लगेच अपडेट करतो, फक्त तुमचं खातं रिॲक्टिवेट करण्यासाठी एक ओ टी पी येईल, तो मला सांगा. झालं. तर फसवणूक करणारा जो आहे, फ्रॉडस्टर जो आहे, त्याने डोक्यात पक्का विचार केलेला असतो की यांना थोडंसं घाबरवलं की हे ओ टी पी आपल्याला देतील, काहीतरी ब्लॉक होणार आहे, काहीतरी कारवाई होणार आहे, अमुक होणार आहे, तमुक होणार आहे, आणि वेळेची मर्यादा घातली की आ झालं, आपण लगेच आपले सगळे शस्त्रास्त्र खाली टाकून शरण जातो. सरकारी व्यक्ती किंवा अधिकृत बँकेचा कर्मचारी असल्याचा आवा आणला की लोक काहीही विचारत नाही. जी ओपनिंग असते की नमस्कार, मी अमुक अमुक बँकेतून बोलतोय, अमुक अमुक विभागातून बोलतोय, असं म्हटलं की विश्वास बसतो. आता ह्या सायबर गुन्हेगारांनी आपली माहिती तर त्यांच्याकडे आहे, कोणत्या बँकेत अकाउंट आहे, बऱ्याचदा अकाउंट नंबर किंवा कस्टमर I D पण त्यांच्याकडे असतो. त्यांनी सोशल मीडिया पण ते खंगाळून आपल्याबद्दलची बेसिक माहिती गोळा केलेली असते की यांची सांपत्तिक स्थिती काय आहे, कोण कुठे आहे, कोण काय काम करतं आहे. कारण सोशल मीडियावरती आपणही बिनधास्तपणे सगळ्या गोष्टी शेअर करत असतो, त्यामुळे त्यांच्या हातात ती माहिती जाते. त्याला हेही कळतं की मग यांचा मुलगा भारतात नाही आहे आणि यांना कुणाला गा गायडन्स मागायला, विचारायला वेळ लागेल. म्हणजे त्याचा सायबर फ्रॉडवाल्याचा दिमाग असा चालतो. आणि रमाकांत काय विचार करणार की आवाज तर अधिकृत कर्मचाऱ्याचा वाटतोय, आपल्याबद्दल खूप काळजी आहे असं दाखवत आहेत ते आणि घाई करा असं म्हणतायत, त्यामुळे खरंच असावं. आणि आपलं डेबिट कार्ड किंवा हे बंद झालं तर आपल्याला पैसे काढायची इमर्जन्सीला गरज पडली तर कसे काढणार, कारण ते परत चालू करायला हेलपाटे घाला, इतर सगळ्या गोष्टी करा, त्यापेक्षा हे आत्ता ऑनलाईन पाच मिनिटात होणार असेल तर मी आत्ता का करू नये.
त्यांना शंका पण येते आणि मुलाला किंवा सुनेला फोन करावा असं वाटतंय, परंतु ते ऑफिसमध्ये असतील, त्यांच्या कामाच्या गडबडीत असतील, उगाच कशाला साध्या कामासाठी डिस्टर्ब करा. आणि हा तर बँकेवाला म्हणतोय, बाकी तर सगळी माहिती आहे, म्हणजे हा बँकेचाच माणूस असणार, हे आपण विचार करतो असा. आणि मग काय होतं, मग रमाकांत यांच्या मोबाईलवर एक ओ टी पी येतो. ते कॉलवर असतात, त्यामुळं लगेचच त्या माणसाला ब ओ टी पी बघून सांगतात आणि तो म्हणतो की धन्यवाद सर, आता काहीच प्रॉब्लेम येणार नाही, मी सगळं करतो. आणि कॉल बंद होतो. आणि दहा मिनटात मग एस एम एस येतो की पस्तीस हजार रुपये तुमच्या खात्यातून गेलेले आहेत. आणि रमाकांत मग हादरून जातात आणि धापा टाकतात आणि सुनेला फोन करतात की असं काय झालं ते सांगतात. तर मित्रांनो, ओ टी पीचा वापर करून जो फसवणूक करणारा असतो तो आपल्या खात्यात घुसतो कसा, हा प्रश्न आपण आपल्याला विचारला पाहिजे. त्याच्याकडे आपलं आधीच बँकेचा खात्याचा क्रमांक, customer I D, mobile number, कधीकधी पासबुकचे डिटेल्सही असतात. आता हे त्यांचं काय नेटवर्क आहे, कोण कुठं माती खातं आहे आणि कसे ते डेटाबेस शेअर होत आहेत. म्हणजे आता जवळपास सगळ्या ज्या काही नॅशनलाइज बँका किंवा चांगल्या प्रथितयश खाजगी बँका ज्या आहेत त्यांनी आपल्या सिक्युरिटी सिस्टम्स खूप स्ट्रॉंग केलेल्या आहेत. परंतु ही माहिती कशी जाते, कारण ते हे चार पावलं पुढं असतात हे फ्रॉडस्टरवाले, ते कधी कुणाला कुठे गळाला लावून माहिती काढून घेतील माहीत नसतं. तर असे सगळे आपले डिटेल्स त्यांच्याकडे असतात. मग तो काय करतो, तर आपल्या खात्याच्या त्या बँकेचं जी वेबसाईट असेल किंवा ॲप असेल तिथे तो जातो आणि आपण ती एक जी सोय उपलब्ध करून दिलेली असते की आपण आपला युजर I D टाकला आणि पासवर्ड आपणच विसरलो, म्हणजे जेन्युइनली आपण जर विसरलो तर तो रिसेट करता यावा म्हणून ती एक प्रोसेस दिलेली असते, फॉरगॉट पासवर्ड, ज्याच्यावर क्लिक केलं की बँक मग आपली खातरजमा करण्यासाठी ओ टी पी पाठवते आणि मग आपण परत पासवर्ड रिसेट करू शकतो किंवा पैसे ट्रान्सफर करताना ओ टी पीची विनंती करतो आणि हा ओ टी पी मिळाला की ती लगेच ट्रान्सफरची प्रक्रिया पूर्ण करतो. म्हणजे पहिलं काय होतं, फॉरगॉट पासवर्ड करून तो पासवर्डचा कब्जा करतो, म्हणजे आपला ओ टी पी घेऊन आपल्याकडनं ओ टी पी घेऊन पासवर्ड बदलतो, त्यामुळे त्याला पा संपूर्ण त्या ह्याचा कंट्रोल आपल्या खात्याचा त्याच्याकडे जातो आणि परत एकदा तो ट्रान्सफर करताना पैसे ट्रान्सफर करतानाचाही ओ टी पी घेतला की ते पैसे त्याच्याकडे जातात आणि एका मिनिटात आपलं बँकेचं खातं होतं रिकामं.
आता O T P O T P आपण सगळे चर्चा करतो, पण हे ओ टी पी म्हणजे नेमकं काय ते पण माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे आपण इतर सगळ्या गोष्टींच्या चर्चा करतो, परंतु ह्या ज्या टेक्निकल गोष्टी ज्या आहेत बेसिक अशा, त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला नको. ते आपल्याला माहिती नसेल तर माहितगार लोकांकडनं माहिती करून घेऊ, कारण ही प्रोसेस कळल्याशिवाय आपण त्या समस्येशी लढूच शकणार नाही. तर ओ टी पी म्हणजे काय, तर वन टाईम पासवर्ड, म्हणजे एका वेळेसाठी वापरायचा पासवर्ड, म्हणजे एका वेळा वापरण्यायोग्य असा संकेतांक. हा नॉर्मली स्टँडर्ड कोणतीही बँक असेल तर सहा अंकी असतो आणि कधी कधी चार अंकी असतो, पण मोस्टली सहा अंकी असतो. जो आपण बँकिंगचा ॲप जे असेल आपल्या यू पी आय किंवा ऑनलाईन व्यवहार करताना बँकेकडून आपल्या मोबाईल नंबरवर आणि ईमेलवरही पाठवला जातो. तर हा ओ टी पी कसा तयार होतो? जेव्हा आपण आपलं बँकेचं ॲप उघडतो आणि काही व्यवहार करतो, पैसे ट्रान्सफर किंवा पासवर्ड रिसेट किंवा काही त्यातलं त्या अकाउंट सं संदर्भातले काही ॲक्टिव्हिटी करतो, तेव्हा आपलं ॲप किंवा त्या बँकेचा सर्व्हर एक रिक्वेस्ट जनरेट करतो, रिक्वेस्ट तयार करतो. आणि ही जी रिक्वेस्ट आहे ही request secure O T P server याच्याकडे पाठवली जाते. म्हणजे बँकेचा एक असा सर्व्हर आहे की त्या सर्व्हरला आणि आपल्यालाच ती माहिती असते. म्हणजे मध्ये त्या बँकेचा एम्प्लॉई, मॅनेजर, बँकेचा मालक, बोर्ड ऑफ डिरेक्टर कुणालाही ती माहिती कळू शकत नाही. इतकी ती काय म्हणता येईल सेक्युअर सिस्टीम तयार केलेली असते. तो secure O T P server असतो, त्याच्याकडे ही विनंती गेली की तो जो सर्व्हर आहे तो आपला मोबाईल नंबरची खातरजमा करतो, वेळेची खातरजमा करतो, व्यवहाराचा कोणता प्रकार आहे ते पाहून एक युनिक ओ टी पी स्वतः जनरेट करतो. Server generated O T P असतो हा, आणि तो एस एम एसद्वारे आपल्याला पाठवतो. आणि हे एस एम एस सामान्यतः आपल्याला बँकेच्या अधिकृत अशा अल्फा सेंडर I डीवरनं, आता अल्फा सेंडर I D म्हणजे काय, तर त्या बँकेचं नाव, त्याचं शॉर्ट फॉर्म केलेला असतो. उदाहरणार्थ ॲक्सिस बँक असेल तर A X S B K, H D F C B K, S B I I N B असे अधिकृत अल्फा सेंडर I डीवरनं आलेला असतो, ना की कोणत्या दहा आकडी मोबाईल नंबरवरनं जो खाजगी असू शकतो. त्यामुळे लक्षात घ्या, हे जे बँकेचे एस एम एस असतात तुम्ही क चेक करा तुमच्या एस एम एसमध्ये जाऊन की बँकेचे एस एम एसला त्या बँकेची ओळख पटवणारं काहीतरी अधिकृत त्या बँकेच्या त्या नावामध्ये असतं, एस एम एस कोणी पाठवलं आहे त्याच्या नावामध्ये. आता ओ टी पीच्या मेसेजमध्ये नक्की काय पाहावं?
तर कोड किती अंकी आहे? सहसा हा सहा अंकी असतो. कशासाठी आहे ओ टी पी, हा कशासाठी आहे हे देखील स्पष्ट लिहिलेलं असतं की to transfer rupees five thousand to account A B C D किंवा to change password of this account. म्हणजे त्याचं ओ टी पी कशासाठी जनरेट केला आहे ते पण स्पष्ट लिहिलेलं असतं, ते वाचणं गरजेचं आहे. आपण असं एस एम एसमध्ये घाईघाईत असतो, आपण फक्त ओ टी पी वाचतो, कशासाठी आहे काय आहे काही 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 बघत नाही आणि तो ओ टी पी आपण वापरतो. तर ती सवय आपण मोडायला हवी. बँकेचे जे येणारे एस एम एस असतात, खास करून पैशाच्या व्यवहारांचे, ते थोडा वेळ घेऊन वाचले पाहिजेत. कारण असं नाही की तो ओ टी पी पाच सेकंदात एक्सपायर होणार आहे, त्याला वेळेची मर्यादा असते, valid for ten minutes only. म्हणजे वेळेची मर्यादा असल्यामुळे आपल्याला वाचण्यापुरता तेवढा वेळ ते नक्की देतात. आणि खाली महत्त्वाची सूचना असते की do not share this O T P with anyone, कारण हा ओ टी पी हा सर्व्हरला माहिती आहे, जो कम्प्युटर आहे, आणि तुम्हाला माहिती आहे, मध्ये कुणालाही माहीत नाही. बँकेच्या सिस्टीममधल्याही माणसाला माहीत नाही आणि मोबाईलच्या त्या सिस्टीममधल्या माणसालाही माहीत नाही, हा तुम्हाला माहिती आहे. आता लक्षात ठेवा, ओ टी पी हा वन टाईम पासवर्ड म्हणजे थोडक्यात त्या व्यवहाराची परवानगी देणं आहे. हा ओ टी पी आपण टाकून तो व्यवहार पूर्ण करतो. जर जेन्युइनली आपलंच खातं असेल, आपणच आपल्यालाच ओ टी पी आला आणि आपण तो टाकला तर तो व्यवहार पूर्ण झाला. पण हाच ओ टी पी चुकीच्या माणसाच्या हातात गेला आणि त्याने तो टाकून व्यवहार पूर्ण केला तरी सिस्टीम असं समजते की तो ओ टी पी तुम्हीच टाकलाय, कारण त्यांनी सांगितलं आहे आधी की हा ओ टी पी कुणाबरोबरही शेअर करायचा नाही. त्यामुळे सिस्टीमला ते कळत नाही की तुम्ही ह्या त्रयस्थ माणसाला, अनोळखी माणसाला ओ टी पी दिला आहे आणि ते ओ टी पी टाकून त्याने काय व्यवहार केला आहे. त्यामुळे ओ टी पी ही तुमच्या बँकेच्या व्यवहाराच्या तिजोरीची चावी आहे असं समजा. बँक स्वतः कधीही ओ टी पी विचारत नाही आणि जिथे ओ टी पी विचारला जातो तिथे धोक्याची घंटा ही वाजायलाच हवी. रमाकांत यांची चूक कुठं झाली की त्यांनी कॉलवर ज्या आलेल्या व्यक्तीवरती पूर्ण विश्वास ठेवला. ओ टी पीचं महत्त्व त्यांना पूर्णपणे न समजल्यामुळं त्यांनी तो त्या गडबडीत शेअर केला आणि त्यांनी कुणालाही विचारलं नाही. तर त्यांनी काय करायला हवं होतं, तर ओ टी पी कधीही कुणालाही कोणत्याही परिस्थितीत सांगू नका. अनोळखी कॉलवर बोलण्याऐवजी त्यांना सांगा की असा असा विषय असेल तर मी स्वतः बँकेला कॉल करतो किंवा बँकेत जाऊन मी चौकशी करेल. गडबड करायची काहीही आवश्यकता नाही. आर्थिक गोष्टीबाबत नेहमी विश्वासू व्यक्तींना, जवळच्या नातेवाईकांना, मुलांना यांना आधी विचारा आणि मोबाईलवर आलेले S M S, O T P किंवा लिंक सर्व काळजीपूर्वक तपासून बघा.
तर अशी समजा फसवणूक झालीच बाबा, तर काय करायचं? तर एक नंबर आहे तो चांगला लक्षात ठेवा, तुमच्या मोबाईलमध्ये पण सेव्ह करून ठेवा. तो आहे वन नाईन थ्री झिरो, एक नऊ तीन शून्य. याच्यावर लगेच कॉल करा. ही आर्थिक फसवणुकीसाठी विशेष हेल्पलाईन आपल्या सरकारने चालू केलेली आहे. तसंच बँकेच्या हेल्पलाईनवर देखील संपर्क साधून खातं त्वरित ब्लॉक करा. बऱ्याच जणांना बँकेचे कस्टमर केअर नंबरसुद्धा माहीत नसतात आणि असं काही झालं, फसवणूक झाली किंवा काय झाली की मग ते शोधाशोध करा, मग ते हे करा, मग तिथनं सुरुवात असते की ते क कसं हे करायचं, कारण ते सगळ्या I V R system असतात आणि तिथे कोणी लगेच माणूस तुम्हाला अटेंड करायला येत नाही. आधी तुम्हाला ते बऱ्याच गोष्टी सिलेक्ट करायला लागतात, त्यामुळे त्याची प्रॅक्टिस असणं पण गरजेचं आहे. त्यामुळे तुमची जिथे जिथे ज्या ज्या बँकेमध्ये खाती आहेत त्या त्या खात्यांच्या बँकांचे हेल्पलाईन तुम्ही मोबाईलमध्ये पण सेव्ह करून ठेवा, तुमच्या पर्सनल डायरीमध्ये देखील सेव्ह करून ठेवा. एखाद्या बँकेची अशा फ्रॉड संदर्भात थेट संपर्क करायची व्यवस्था असेल तर ती पण नोंदवून ठेवा. म्हणजे अशा इमर्जन्सीच्या वेळी वेळ हा फार अमूल्य असतो. जितक्या लवकर तुम्ही कारवाई कराल, कार्यवाही कराल, तितकं तुमचं तुम्ही ते वाचायची शक्यता वाढते. आणि दुसरं आहे cyber crime dot G O V dot इनवरती online तक्रार नोंदवायची. आता ह्या एकोणीसशे तीस हा जो हेल्पलाईन नंबर जो आहे तो आहे आपला डिजिटल जीवनरक्षक नंबर किंवा त्या केंद्राचा नंबर, लक्षात घ्या. एकोणीसशे तीस हा भारत सरकारचा सायबर फसवणूक प्रतिबंधक तातडीचा हेल्पलाईन क्रमांक आहे, म्हणजे इमर्जन्सी हेल्पलाईन नंबर. जर आपण कोणत्याही प्रकारच्या ऑनलाईन फसवणुकीला जर बळी पडलो तर विशेषतः आर्थिक फसवणूक असेल, जसं काही ओ टी पी फ्रॉड जो आपण डिस्कस केला, यू पी आयद्वारे होणारी फसवणूक, फेक लिंकवरनं क्लिक करून पैसे जाणं, तर एकोणीसशे तीस हा आपला सर्वात महत्त्वाचा आणि आपला त्या वा फ्रॉडपासून वाच वाचण्याचा पहिला डिफेन्स असावा. हे काय करतो हा नंबर, हा जो वन नाईन थ्री झिरो, तर हा helpline number twenty four by seven, कधीही याला सुट्टी नसती, अहोरात्र काम करतो. त्यामुळे तुमच्या बाबतीत ही गोष्ट कधीही घडली तरी तुम्ही वाट बघू नका की नऊ वाजता चालू होईल, दहा वाजता चालू होईल, मग मी करतो. ज्या क्षणी असा फ्रॉड होईल तो तुम्ही लगेच नेक्स्ट मिनिट तुम्ही तिथे कॉल करू शकता, कारण हा नंबर सदैव कार्यरत असतो आणि एका सेंट्रलाइज सिस्टीमशी जोडलेला आहे ऑल ओव्हर इंडियाच्या, म्हणजे भारतभरच्या एका केंद्रीकृत अशा सिस्टीमशी हा नंबर जोडलेला आहे, म्हणजे हे सगळं कार्यप्रणाली जोडलेली आहे. आणि कॉल केल्यावरती एक आपल्याला प्रशिक्षित प्रतिनिधी आपच्या आपल्याला सगळी माहिती विचारतो, फसवणूक कशी झाली, किती रक्कम गेली, कोणत्या पद्धतीने गेली, कधी कुठे ट्रान्सफर झाली, त्याच्या रिलेटेड ट्रान्झॅक्शन I D किंवा जे काय असेल ते तो विचारतो. आणि त्यानंतर ही माहिती cyber financial fraud reporting system नावाची एक पद्धत आहे, त्याच्यामध्ये ती नोंदवली जाते, C F F R S. ही माहिती लगेचच संबंधित बँक आणि पेमेंट गेटवे कंपन्यांना पोहोचते, कारण ते सेंट्रलाइज असल्यामुळे सगळ्यांना ती माहिती एकाच वेळी पोहोचते. आणि जर व्यवहाराची प्रक्रिया पूर्ण झाली नसेल तर संबंधित खातं तात्काळ फ्रीज करण्याचा किंवा गोठवण्याचा प्रयत्न केला जातो आणि यामुळं कधीकधी पैसे वाचू शकतात आणि परतही मिळवले जाऊ शकतात. महत्त्वाचं काय आहे, फसवणूक लक्षात येताच तातडीने म्हणजे पहिल्या तासाभरातच एकोणीसशे तीस नंबरवरती कॉल करणं गरजेचं आहे. लवकरात लवकर तक्रार नोंदवणं हे पैशांचं नुकसान टाळण्याचा उत्तम मार्ग आहे. भले तुमचं ते पैसे पाच हजार जावोत, दोन हजार जावोत किंवा तीस हजार जावोत, कमी पैसे गेले म्हटल्यानंतर गप्प बसून राहू नये, कारण कमी पैशाने त्याने फक्त टेस्ट केलेलं असू शकतं, नंतर तो मोठा हात मारू शकतो. त्यामुळे अशा प्रकारे कितीही कमी जास्त मध्यम अमाऊंटचं नुकसान झालं तरी त्याची अधिकृत तक्रार करणं गरजेचं आहे. वन नाईन थ्री झिरो कधी उपयोगी आहे? अनधिकृत व्यवहार झालेत, चुकीच्या क्यू आर कोड स्कॅनमुळं पैसे गेले, कधी कधी चुकून आपण वेगळाच कोड स्कॅन करतो किंवा वेगळ्याच नंबरला पैसे पाठवतो किंवा फेक कस्टमर केअर नंबरवरनं फसवणूक होते, यू पी आयद्वारे पैसे गेले, अशा सगळ्या गोष्टींसाठी वन नाईन थ्री झिरो ही डी हेल्पलाईन उपयोगी आहे. त्यामुळे वन नाईन थ्री झिरो लक्षात ठेवा, आपल्या कॉन्टॅक्टमध्ये लगेचच तुम्ही हा नंबर सेव्ह करून ठेवा. हा सायबर फसवणुकीच्या तक्रारींसाठी आपला पहिलं वेपन आहे आणि हे सरकारी आहे, त्यामुळे पूर्णपणे विश्वास ठेवता येणं शक्य आहे, म्हणजे ठेव ठेवू शकतो आपण त्याच्यावरती. तर रमाकांत यांची ही जी गोष्ट आहे ती <clears throat> त्यांनी चुकून एका व्यक्तीवर विश्वास ठेवला आणि तो विश्वास हा त्यांचं ठेवणं हे फसवणुकीला बळी पडण्यात रूपांतरित झालं. ते फसवले गेले कारण फसवणूक करणाऱ्यानं त्यांचा पहिल्यांदा विश्वास जिंकला. आज अनेक जण याच पद्धतीने फसवले जातात, पण थोडी सजगता, थोडा विचार आणि थोडं थांबणं, घाई करायची नाही. पुढचा माणूस किती घाई करत असला तरी पैसे आपले आहेत, खातं आपलं आहे, आपल्याला त्याच्याबद्दल त्या माणसापेक्षा थोडी जास्त माहिती आहे, त्यामुळे आपण थोडं सबुरीने घेणं गरजेचं असतं. हे आपल्या हजारो लाखो रुपयांचं रक्षण करू शकतं. त्यामुळे लक्षात ठेवा, ओ टी पी आधी म्हटल्याप्रमाणे हे आपली जी पैशाची तिजोरी आहे, जी डिजिटल फॉर्ममध्ये झाली आहे आता, यू पी आय म्हणा किंवा बँकच्या ॲप म्हणा, ह्या तिजोरीचं किल्ली आहे ओ टी पी. तर आपल्या अशा तिजोरीची किंवा बँक लॉकरची किल्ली आपण देऊ का कुणालाही, अनोळखी व्यक्तीला, त्रयस्थ माणसाला? तसंच ओ टी पीला समजायचं आणि तो कधीच कुणालाही द्यायचा नाही.
अशा घाई करणाऱ्या पैशांच्या व्यवहारासंबंधीच्या के वाय सी संदर्भात किंवा हे ब्लॉक होईल, ते होईल, काहीतरी आला फलानं होईल असं सांगून घाबरवणाऱ्या कॉलवरती तर कधीच विश्वास ठेवू नका. आपण आपल्या जीवनात बँकेबरोबर किती व्यवहार केला आहे गेली तीस पस्तीस चाळीस वर्ष, कोणत्याही बँक अधिकाऱ्याने जेव्हा आपण पर्सनली ते रिलेशन असायचे किंवा आपण बँकेत जायचो, कुणीतरी अशा पद्धतीने बोललेलं आहे का की हे तुम्ही हे आत्ताच करा, मग तसं होईल, ते तसं नाही केलं तर एवढा प्रॉब्लेम होईल? म्हणजे असं भीती घालण्याचा किंवा धमकी देण्याचा प्रकार हा आत्तापर्यंत असा बँकेच्या व्यवहारात कधीच होत नाही. ते काम खूप प्रोफेशनली चालतं. त्यामुळे पहिलं ध घंटा तिथेच वाजली पाहिजे की तो पुढचा माणूस खूप घाई करतोय, तो आपल्याला घाबरवतोय असं म्हटलं की आपण त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. त्यामुळे त्याची गुरुकिल्ली अशीच लक्षात ठेवायची की थोडं थांबायचं, विचार करायचा, सल्ला घ्यायचा जवळच्या एखाद्या व्यक्तीचा आणि मगच कृती करायची. त्यामुळे सजग राहूया, सुरक्षित राहूया. तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, तुमच्या काही सूचना असतील तर कमेंट करा आणि आपण या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की नक्की याला सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच सर्व महत्त्वाच्या मुद्द्यावरती व्हिडिओ तयार करत असतो. आजच्या व्हिडिओत इतकंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओत नवीन विषयासह. धन्यवाद.